त्याच्या दिवसात सकाळपासून मजबूत पावसाक सुरुवात झाली आहे.
कंबर एवढ्या पाण्यामध्ये आम्ही
ते गर गुंजले बांबूशी आहेत. तर या दिवसात जर ही रोपं लावली तर मोठे शेंगटे होतात. तर ह्यावेळी आपण
कोरशीची
कोळशीची भाजी कसं तो वाटतो चेरीचो पिलर उभे राहिलेले आहेत आणि हे कसं शतकाचं वाटतो बाजार घेण्यासाठी परत येतात आपल्या या. त्याच्यानंतर ह्यो स्वादिष्ट असते, याचा सार चांगला होता. आज शनिवार, आमच्या Mithbavच्या बाजाराचा दिवस आणि आज बाजाराच्या दिवसात सकाळपासून मजबूत पावसाक सुरुवात झाली आहे. पाऊस तुफान पडता त्यामुळे बाजारात थंड झालेलो आहे. अजून लोक अजून तेवढी गर्दी बाजारामध्ये दिसत नाही, कारण सकाळपासून पाऊस मजबूत पडता त्यामुळे थोडंफार बाजारातली गर्दी कमी राहिलेली आहे. नमस्कार. तर आता आपण बाजाराच्या दिशेने जाऊया, बघूया आपण काय काय बघूक मिळता बाजारात. एवढ्या मोठ्या पावसात सुद्धा बाजार भरलो की नाही तो आधी चेक करूया. आमचं Mithbav बाजार दर बुधवार आणि शनिवार असता. सकाळी साधारण सात वाजल्यापासून अकरा बारा वाजेपर्यंत हो बाजार भरता आणि अर्ध्या दिवसाचाच बाजार, परंतु बरेचसे दूरदूरचे व्यापारी या बाजारात येतात. तर आपण पूर्वी मे महिन्यापर्यंत ज्या मळ्यात बाजार भरायचो त्या बाजार मळ्याकडे जातो. आता त्या मळ्यातून बाजार पुन्हा एकदा मूळ बाजाराच्या ठिकाणी कशा गेलो त्याचं कारण मी तुमका सांगतलंय. तर काय झालं की हे जे मळे आहेत या मळ्यामध्ये पूर्वी हे मळे त्या मळ्यामध्ये पूर्वी शेती व्हायची, त्यामुळे पाऊस पडाक सुरुवात झालो की हय पाणी ह्या भरतालाच, कारण ज्या ठिकाणी शेती व्हायची त्या ठिकाणी ती जागा पाणथळ असता. ही बघा, पूर्वी हय बाजार भरायचो तो आणि आता त्याचं स्वरूप एकदम बदलान गेला बघा. पूर्वी बाजार होतो तेव्हा वेगळे वाटायचं आणि आता त्याचं पूर्ण रूपरेषा बदलान गेली. असं हो आता मळ्यातलो बाजार, ह्या मळ्यातलो बाजार आता गेलो हा गाळ्यात असं म्हणूया. म्हणजे आता ज्या ठिकाणी गाळे बांधणार आहोत त्या ठिकाणी तो बाजार आता आपणाक बघूक मिळतलो. म्हणजे अजून काम पूर्ण नाही झाला तरी पण बसण्याक म्हणजे बाजार भरण्याक जागा नसल्यामुळे ते मूळ बाजारात आता लोक गेलेले आहेत. तर आता तिकडची अवस्था बघूया काय झाली आहे ती. आमच्या रेवडेकरांचं दुकान या ठिकाणी सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात, कपड्यांपासून घरगुती उपयोगाच्या सगळ्या गोष्टी हय मिळतात. लोक चिकन सेंटर हा, हय चिकन चांगल्या पद्धतीचं मिळतं. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आमच्या बाजारपेठेत या उपलब्ध असतात, मिळतात. आणि पाऊस एकदम रिमझिम पडता. आज आऊ काय काय घेऊन येली ते बघूया. आऊ भेटली का जरा बाजारात बरा वाटता. मायबाप रसिक प्रेक्षकांका पण आऊचा स्वभाव आवडतात, ती छान बोलता वगैरे, त्यामुळे आता मग जाऊया बाजार हा त्या त्या ठिकाणी.
चला, बाजाराच्या सुरुवातीकच आपणाक काय बघूक मिळतं बघा. नमस्कार. बाजाराच्या सुरुवातीकच आपणाक ही रोप रोपं मिळतात बघू, गुलाबाची वगैरे. आता या दिवसात जर ही रोपं लावली तर चांगली ते फुलं येत आली आहेत, म्हणजे पावसात ती रोपं चांगली होतात. ही केळीची भाजी आहे, केळीच्या फुलाची भाजी, पपई आहे, त्याच्या तर सोनचाफ्याची फुलं आणि जास्वंद छान आहे.
जास्वंद,
ते आमच्या ताई नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये असतात.
कारली, वांगी.
हां, काय कसे आहेत ते आज? हे जुड्या कशा आहेत?
वीस रुपये.
वीस रुपये, सगळे वीस रुपये. आणि ही केळीची भाजी, केळीच्या फुलांची मोठं पन्नास आहे, चाळीस रुपयाला देणार.
ही पन्नास आहे, चाळीसान देणार.
आणि ही रोपं कसली आहेत?
पावसा ते कारली, वांगी.
कार कारली वांगी याची रोपं सुद्धा हत.
हा,
आणि फणस पण येईल आता काल.
फणस
कसे हो फणस आहे? कसे ते?
दीडशे रुपये, शंभर रुपये.
दीडशे आणि शंभर रुपये.
पावसाळी बियाण.
पावसाळी हे आहे काय? कापे फणस आहेत दोन्ही पण. ठीक आहे, कापे फणस आहेत आणि या सगळ्या रोपच आहेत. लिंब सुद्धा आहेत. आता बघूया, आता बाजारात काय पाऊस पडल्यामुळे बऱ्यापैकी खराब झालेलं आहे. ही फळ फळावर आपल्या बाजाराच्या सुरुवातीक बघूक मिळतात नेहमीप्रमाणे. सगळ्या प्रकारची फळं आहेत आणि अननस आता भरपूर बाजारात उपलब्ध आहे. सगळ्या बाजारांमध्ये आपण अननस बघितलं. कसं अननस ते?
पन्नास
पन्नास रुपयाला अननस हा, सुंदर हा. आणि हे बघा आमची दुसरी. हा, काय घेऊ का तुझा सांग मग. केळी घेऊ बाई?
केळी घ्यावा, अननस घ्यावा,
हा, केळी घेवा, अननस घेवा आणि वांगी पण आहेत ना की.
वांगी पण घ्या.
हो, हे छोटा छोटा फणस फणस आहे.
काय ते मला तिथेच राहिला मग एकशे चाळीस मध्ये आपलं फायदा देतो होणार तो.
काय झाला काकांनी पै पैसे दिल्याने फळा नाही घेतल्यानी? हा, पैसे दिल्याने फळा ठेवल्याने. वयामानानुसार जरा विसराग होता नाही हो, त्यामुळे चालेल, बरं चालायचं. लाल मटर आज मस्तपैकी फ्रेश आहे. कसं हो लाल मटर हो?
वीस रुपये, वीस रुपये.
वीस वीस रुपये. आमच्या मिड Mithbavच्या बाजारात भाजी शक्यतो वीस रुपयानंच असतं नाही सगळी. मुळा भाजी पण हा ताई दादा जरा एक मिनिट. ही भेंडी, मुळा, ही कसली भाजी आहे?
याची एक फोरशीची
फोरसीची भाजी. अच्छा, सॉरी, फोरसीची भाजी ही कशी जुडी ती?
पाच आणि पाच दहा. वीस रुपये.
ती हिरवीगार दिसता भेंडी आहे, त्याच्यानंतर मुळ्याची लाल माठ वगैरे हा बऱ्यापैकी. बरं, कशी जुडी येते?
वीसा.
विसानच. चला, खायची कातवनची, कातवनचीच भाजी आमची. चला, शेगलाची भाजी आज आज आऊ इलेली नाही आमची, आऊ नाही.
आऊ नाही आज, आज आम्ही आऊचीच भाव बंदा.
हो, आज कसे? हो हो हो, सगळी ते आमचे कातवण कुणकेश्वरचे आमचे सगळे चांगले लोक आहेत एकदम. कसे ते शेगलाची हे पालो कसो तो? पंधरा रुपयांक शेव शेवग्याचो पालो पंधरा. हे गुलाबाचे फांद्या, जरा दादा एक मिनिट. गुलाबाच्या फांद्या, लाल माठ आणि चवळीची भाजी ना ती हिरवी, हो, सगळं वीस रुपयाने वाटे होत. सॉरी सॉरी.
आता इथे ही सुद्धा भाजी फोरशीची भाजी ना, फोरशीची. आता Ranbhaja योग सुरुवात झाली बाजारामुळे, त्यामुळे ह्या Ranbhaja आता बाजारात आपल्याला उपलब्ध होतात. ही फोरशीची भाजी म्हणजे पावसाळ्यातच मिळते ना हो? काय होत आहे, ही फोरशीची भाजी पावसाळ्यातच होते ना, ही फक्त पावसामुळेच ही पावसाळ्यातच भाजी तयार होता. आता ते जास्त भाजी आपल्या फोरशीची भाजी, भेंडी आणि चवळीचं पालो हे सगळं बघू मिळतं. नमस्कार, काय म्हणता?
चालू रोज बघतो काय
<laughs> होय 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 होय. तर आता आपण जातो पुढच्या विभागात, बघूया. हे बघा भाजीपालो वगैरे सगळ्या प्रकारचं, टोमॅटोपासून सगळ्या भाज्या व्यवस्थित. हा,
अय्या आज हे भया भरले आणखी.
अरे शिरसाट वाले, शिरसाट आज वेगळ्या रूपातच एकदम. काय म्हणतास, आज एकदम साईबाबांचा अवतार घेतला आज. हो एकदम मस्त. तुमचं कसं चालला? पाऊस आहे ना? हो, पावसामुळे थोडंसं हे होतं ना. होय, येतील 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 येतील. <laughs> चला, तर हे जेव्हा पाऊस वगैरे पडतात तेव्हा थोडंफार गर्दी कमी होतं, लोक बाजारात येऊन कंटाळतात आणि त्यामुळे काय होतं की हे जे व्यापारी आहेत ते व्यापारी आपले वस्तू एवढं लांबून घेऊन येतात विकू, पण मग त्यांना गिरायका नसत. ही शोकांतिका सुद्धा. सध्या बाजाराचं काम चालू आहे, म्हणजे बाजारपेठ बांधण्याचं काम चालू आहे. पिलर आपणाक दिसतात बघा, सिमेंटचे पिलर वगैरे आहेत, पण त्याही या अशा अवस्थेमध्ये सुद्धा आमचे हे कष्टकरी बसलेले आहेत आपले वस्तू घेऊन. इथे आबोलीची आहेत ना, कशी ती ह्या आबोलीच्या फांद्या आहेत ना, आपण जमिनीमध्ये नेऊन लावल्या तर त्या व्यवस्थित जगतात या पावसाच्या दिवसामध्ये आणि मग त्याच्यापासून आबोलीची छान फुलं मिळतात. चिंदरवाले काय काय म्हणतात, आज शांत एकदम थंडावलास की का? पाऊस पडलं तर थंडावले चिंदरवाले सुंदर. हे बघा चिंदर यांचं सुंदर. हे सगळे वीस वीस रुपयाला हिरवीगार भाजी आणि सगळे वाटे आहेत वीस वीस रुपयाला उघ्या. म्हणजे सर्वसामान्य माणसांना परवडतील असे हे वीस रुपयाचे वाटे आणि त्यामुळे ह्या वाट्यांना जास्त डिमांड मिळतच. ते भाजीवाले आमचे आहेत. का बाबा थंडावलास की का आज? का हो मालक? जय महाराष्ट्र. काय म्हणताय आज एकदम शांत? पाऊस, पावसाचे दिवस, पावसाने सगळ्यांना थंड करून टाकलं. हा, मंदी आहे, मंदी आहे.
मंदी आहे की दादा?
हा, तो दिसणारच आपल्या व्हिडिओमध्ये असणारच. <laughs> चल पुढे जाऊया आपण, मुख्य आपलं बाजार बघूया. सर्वसाधारण बाजार थोडं विस्तृतपणे हा, कारण ह्यावेळी गर्दी नाही आणि व्यापारी तेवढे जास्त नाही. पण आता आपण पुढे जाणार आहोत, बघूया.
चाळीस रुपये बटाटे, साठ नाही सत्तर नाही, बटाटे चाळीस रुपये किलो लावले.
हो सारंग नमस्कार.
ठीक आहे, ती नाही ती
आता काय झालं आहे मित Mithbav रसिक हो, बरे जवळजवळ तीन चार महिने हा इमारतीचं म्हणजे बाजारपेठेच्या इमारतीचं काम चालू आहे. परंतु अजूनही काय होतं आहे की सगळे पिलर वगैरे काम चाललं आहे, वेगाने चाललं आहे, काम होतं आहे, पण थोडंसं भरपूर मोठी इमारत बांधण्याचं काम आहे, त्यामुळे थोडंफार उशीर होत आहे. आणि बघूया, दाखवतो तुम्हाला. आता बऱ्यापैकी काम झालेलं आहे. म्हणजे आता काय झालं आहे की मोठमोठे पिलर उभे राहिलेले आहेत आणि हे बघा, हे सगळं बांधकाम चालू आहे. पण पर्याय नव्हता, आता पावसाचे दिवस होते, मळ्यात पाणी भरणार होतं, त्यामुळे लोकांना इथे येणं गरजेचं होतं. पण कशा बिकट अवस्थेत हे विक्रेते या ठिकाणी बसले आहेत मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे पिलर वगैरे सगळ्याचं काम चालू आहे, परंतु अजूनही त्याला वेळ जाईल, परंतु पर्याय नव्हता. नमस्कार, या ठिकाणी येऊन विक्रीला बसणं. आता आपण चला आई नमस्कार. <laughs> चला आता आपण जाऊया मासळी बाजारामध्ये. मासळी बाजारात काय काय कोणकोणते मासे येले ते बघूया. इथे आपल्याला सुरुवात मुळ्यापासूनची आहे. हे बघा, मुळे आहेत. त्याच्यानंतर मुळे साधारण पन्नास शंभर रुपये वाटे. आता आमची काकी, काकी नमस्कार. काय काय आणलं आज बघूया. चेरी आहेत काकीकडे, मासे हत, मासे हत आणि चेरी.
आणलंय तुझ्या काकान आणलेले
कसं तो वाटतो चेरीचो?
शंभर रुपये.
शंभर रुपयात तीन चेरी. अरे बापरे, स्वस्त.
सस्ता.
आणि हे कालवा बघा केवढी मोठे डोळे आहेत. कालवाची कशी वाटते ते कालवा?
हा, हे शंभर रुपये, ही दोनशे रुपये, ही पंचवीस रुपये.
ही सगळी कालवा दोनशे रुपये, हे शंभर रुपये आणि ही पंचवीस रुपये.
दोनशे. हा, बरणी दोनशेची. ही पंचवीस रुपये पेला, पंचवीस रुपये.
हे दोनशे रुपयाची माका ठेवून दे, बरणी सकाळ घेऊन जाते.
ठेव ना.
हा मी येते आहे का?
हा हा, ये जा.
पहिली सुरुवात तुझ्यापासून होती. पैसे द्या. एक हे दोनशे रुपये तुझे कालवाचे. काकीकडून दोनशे रुपयाची कालवा घेतली. पुढे जाऊया, पुढे जाऊया. पुढे मासे बाजारात कोणकोणते मासे येले ते बघूया आपण. या ठिकाणी आपल्याला मोठे मासे बघून मिळतात. हे पालेशाव म्हणतात एका आमच्या गोव्याकरांच्या भाषेत पालेशाव पण म्हणतात, गुंजली म्हणतो. आणि त्याच्यानंतर आम्ही बरेचशी एका नाव आहेत या माशात, गुंजली मासे सध्या ना शेंगटे नाही हो, गुंजली का आणखी काय तर नाव आहे.
हो.
शेड्याचे गर गुंजले, हे बांधवशे आहेत, हे शेंगटे आहेत. हा, हे मोठे शेंगटे आहेत. आता ह्यावेळी आपलं मोठे शेंगटे बघूक मिळतात.
हलवा आहे.
हा तो हलवो कसे आहेत ते शेंगटे, कसे आहेत ते?
हे दोनशे, हे शंभर.
हे दोनशे रुपयात मोठे शेंगटे आहेत.
हे पाचशे रुपये आहेत, हे पाचशे आहेत, हे दोनशे आहेत.
आणि हा, हे जे मोठे पालेशाव म्हणतात का, मालवणी भाषेत पण पालेशाव म्हणतात, आम्ही गुंजले म्हणतो, शेड्याचा गर म्हणतो आणि बरीचशी नावं आहेत, पण आता एवढी नावं तर माझ्या पटकन तोंडात येतात.
ते का ती का शंभर
त्याच्यानंतर हे जे मासे आहेत ते रावस आहेत नाही? हा ताई, हे रावस आहेत ना?
नाही, गुंजरी आहे.
ही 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 गुंजली म्हणजे ही ही मोठी गुंजली आणि ही छोटी गुंजली आहे.
हा, गुंजरी आहे. हे मोठे.
तर ते गुंजली म्हणजे हे जे शेड्याचे गर पालेशाव म्हणतात ते भरपूर प्रमाणात मिळतात. हे पाचशे रुपयात मोठी गुंजली आहेत. हे बांधवशीचं वाटो पण पाचशे रुपये आहे. असे मासे आज आपणाक आपल्या बाजारात बघूक मिळतात. छान छान मासे. आता पुढे मुळे हत, मुळ्यांचा वाटो साधारण शंभर आणि पन्नास. किती? पन्नास रुपये, पन्नास रुपये काही मुळे आहेत. हे बघा ताजे एकदम लाल मुळे आहेत, एकदम अशी भारी आहेत एकदम छानपैकी. त्याच्यानंतर आमच्या यात ब बहिणाबाई आमची बसलेली असा. ताई आज काय गोलमो जवलो घेऊन बसलेलो हा त्याच्यात. होय, पण मासे पण होत बहिणी.
मासे असं तसून बसली माझी.
होय तर. अच्छा हा, ही आमची सुनबाई, आमची आमची पण सुनबाईच म्हणा गोय ना, आमच्या बहिणीची सून म्हणजे आमची सून.
हा, ही सून आहे माझी.
<laughs> हे बघा शेड्याची घरं आहेत मोठी. हे पालेशाव, बांदोशी, त्याच्यानंतर
तांदूळशे आहे, तसरे आहे, शेतका आहे.
शेतका पण आहेत ना. हो, कसं शेतकाच वाटो.
दोनशे रुपये.
आणि बांदोशी कसे?
बांधवशीचे तीनशे.
बांदोशी तीनशे. आणि हे आपले हे ना तसरे, तसरे शंभर रुपये.
तसरे आहे शंभर रुपये वाटा.
आता ह्यो कट करत असतो मेच हा ना, मेच माशाची कटिंग बघा छान.
मेच मेच.
हे टेस्टी असतं ना खाऊ, एकदम चवीक भारी असते. कसं कट केलं जातं तो बघा. ताई आमचं बरोबर मासे कापण्यात एक्सपर्ट आहे, कुठलेही मासे सहज कापतात. माशांची कटिंग सुद्धा अशा पद्धतीने केली जाते. अशा पद्धतीने छानपैकी कटिंग झाली माशाची. आता पुढे बघूया आणखी कोणकोणते मासे आपल्याला बघू मिळतात. आता ह्यो जरा एक वेगळं मासो पालू आहे ना, ह्यो पालू पालू मासो, तांबोश, त्याच्यानंतर सुळे. हे बघा हा सुळो मासो एकदम टेस्टी. त्याच्या बाजू गुजली आहे आणि हे खेकडे आहेत.
दोनशे.
ताई खेकड्याचे कसे हो?
खेकडे चारशे रुपये.
चारशे रुपयात भरपूर सारे खेकडे आहेत, अगदी काळे कुळकुळीत आमच्या खाडीतले. आणि पालू कसो?
पालू साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयात पालू. आणि सुळे
सुये दोनशे रुपये.
दोनशे रुपये. बघा सगळे मस्त मासे हे या पावसाच्या दिवसात एकदम छानपैकी.
कुर्ला झाले चेरी.
चेरी चेरी कसं पण टेस्टी असतात ना एकदम.
चेरी काटो असतं करले सारखं.
ही हे चेर मासा जो आहे ना तो समुद्रात पण मिळतो आणि खाडे म्हणजे गोड्या पाण्यात पण असतो. पण समुद्राच्या समुद्रातल्या ह्या माशाला खूप चांगली चव असते.
माका शंभरच देऊ.
हे बघा खेकडे आमचे काळे कुळकुळीत, हे आपल्या खाडीतलेच खेकडे आहेत ना.
खाडीतले खाडीतले.
कसं वाटतो?
तो साडेतीनशे.
साडेतीनशे. बाजू बांधव शहर, त्याच्यानंतर ही बोय मासे आहेत, चेरी मासे आहेत, सगळे साधारण शंभर दोनशे असेच आहेत ना. हो, एकदम स्वस्त मासे आमच्या Mithbavच्या बाजारात. खूप लोक म्हणतात की तुमच्या Mithbavच्या बाजारात मासे स्वस्त आहेत म्हणून. होय चला तर दाखव झालं. ही वाघळी ना, वाघळी, त्याच्यानंतर ह्यो खडशी काय म्हणताय का, तांबोशी ना, तांबोशी तांबोशी. त्याच्यानंतर खेकडे आहेत, छोटे खेकडे आहेत, पडियारू मासा. तांबोशी कशी बाई?
शंभर.
तांब पाचशे रुपये का बरोबर तेवढी हाच. आणि हे बघा एकदम छान मासे, गुंजले वेगवेगळे खाडीतले. बोडा हो मोठं बोडा हो दिसतो तो दीडशे रुपये का, पण तो एकशे वीस रुपयात देणार. तांबोशीमध्ये ना वेगवेगळे प्रकार प्रकार आहेत. म्हणजे तांबोशी या माशामध्ये सफेद कलरची तांबोशी दिसता, परत लालसर तांबोशी दिसता, ह्याच्यापेक्षा पण लाल असता. अशी तांबोशी. आता ही तांबोशी पण जवळपास पाचशे रुपयाची असतात ना हो, पाचशे रुपयाची <coughs> तांबोशी आहे, मोठी तांबोशी आहे, म्हणजे भरपूर ह्याची तुकडं पडणार माशाचे. असे सगळे वेगवेगळे मासे आहेत. हे पण तांबोशीचे प्रकार आहे. हे पडियारे आहेत आणि हे मेच आणि ही शेतका. ही शेतका ह्या दिवसात खूप मिळतात आणि छान असतात, चवीक एकदम भारी असतात. हे खेकडे आहेत. साधारण शेतकाचं वाटो कसं ते पाचशे रुपये, म्हणजे पाचशे रुपयात वरतात. भरपूर सारी शेतका असल्यामुळे ही चांगले चांगले मासे आहेत एकदम. हे आमच्या खाडीतले मासे अगदी ताजे आणि टेस्टी. हे बारके कुर्ले पण आहेत ना आज. कसं कुर्ल्यांचं वाटो हो?
आ
समुद्रातले खात ना?
समुद्रातली ही एकच.
हा एकच आहे, बाकी सगळे खाडीतले कुर्लेले आहेत. चला काय कशी आहे गुंजले, छोट्या मोठ्या साईजचे सगळ्या प्रकारचे मासे. आणि हो स्पेशली मासो जो हा मेच मासो, तो मेच मासो सुद्धा चवीक चांगला असतं, स्वादिष्ट असतं, याचा सार चांगला होतो. ह्यो मासो फ्राय करता येत नाही पण हा फ्राय पण येता करता. आमचं बाय म्हणता की मेच फ्राय सुद्धा करता येतं आणि तो सुद्धा चांगला लागता. चला अशा पद्धतीने आज मासे बाजारात हत भरपूर प्रमाणात. चला तर आज आपण माशांचा बाजार फिरलो. थोडं पाऊस असल्यामुळे गिरायकांची थोडी कमतरता म्हणजे. नमस्कार ताई. <laughs> चेर केवढी तर मोठं बघा, ही मोठी चेर सुंदर समुद्रातली आणि चविष्ट एकदम. आणि ही मोठमोठी गुंजली आहेत. ही आमच्या पागीच्या माशाची, पागीची किंवा तियाना लावला जाता ते का हे मासे मिळतात. असं हो सुंदर आता मासळी बाजार आपण बघितलो. साधारण माशांचे दर जाणून घेतले, शंभर दोनशे पाचशे. जे मोठे मासे आहेत ते पाचशे रुपये घर. चला तर पुढे एकदा परत बघूया.
काय कंबर एवढ्या पाण्यामध्ये आम्ही राहून का- काय हे करप काढून कालो काढतो आणि हे विकायला येतो, तरी सुद्धा आम्हाला बसण्यासाठी जागा नाही, काय नाही.
हो
बघा ना कशी आमची परिस्थिती आहे.
होय, काम चालू आहे ना, काम चालू आहे ना ह्याचा. होय लवकरच इमारत होताली या
ह्या पावसामध्ये आमची परिस्थिती बघा काय.
ना. होय ना, तुम्ही तुम्ही बसलाच तुम्ही बसलाच ते पाणी आहे, परंतु ही लवकरात लवकर आता ही इमारत पूर्ण होताली या.
परिस्थिती काय नाही, काम चालू आहे, परिस्थिती काय सांगायला
ऐकलास?
चालेल.
होय होय चला. सर पावसामुळे बाजारपेठेत सगळं पाणी साचलेला आणि आता लोक हळूहळू येतील. थोडं आता गाड्या जसे येतील तसे लोक येतील.
किलो एक चाळीस.
चाळीस घ्या, एक किलो चाळीस घ्या.
चला काय गावकर शेठ, आज काय भाजी भाजीपाला वगैरे लावायला आला? आज फळं फळं वगैरे सगळं. चला आता हळूहळू गाड्या जशा येतील तसे लोक बाजार घेतील आणि जातील किंवा बाजार घेऊन पुन्हा येतील. बघा, सगळीकडे चिखल झालेलो आहे बाजारात.
आंबे आंबे येले.
काय संतोष बाजारात दिलं देवळात? हा. तर काय होतं की जसे जसे गावागावातून खेडेगावातून अं, गाड्या येतात, एस टीच्या गा बस येतात, तसे तसे लोक बाजार घेण्यासाठी परत येतात आपल्या या अं, बाजारामध्ये एस टीने. हे बघा, आता ही एस टी तांबडे करून इलेली आहे आणि हे तांबड्याची लोक आता या एस टीने इलेली आहेत बाजार खरेदी करून.
आंबे घ्या, या आंबे घेऊन जावा. या
बाजार करी आपले हे आमचे व्ह्युअर्स आहेत गाडीत बसलेले.
आंबे घ्या हो वहिनी, आंबे घ्या, सफरचंद घ्या, तोतापुरी घ्या.
ही एस टी देवगडला ना आणि बरेचसे देवगडला जाऊन अं, जे काही स सरकारी जे कामकाज असेल ते देवगडला जाऊन हे लोक ते करतात. चला पुन्हा एक फेरफटका मारूया आपण शेवटचा, बघूया बाजारात हळूहळू गर्दी वाढते आहे, लोक येतील आता हळूहळू. हा हा तुमचं पण घेतलंय, तुमचं पण घेतलंय, त्यांचं पण घेतलंय. चला चला हळूहळू लोक यायला लागली बाजारात आणि आता थोडंसं व्यापाऱ्यांना खुशी वाटताच नेहमीच, कारण जर गिरायका येली तर त्यांका त्यांनी जो सामान आणलेला असता तो विकला जाता आणि मग त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद नक्कीच दिसता. चल
टमाटे तीस रुपये, टमाटे तीस रुपये.
वा बा
होय बाबा.
मायबाप रसिक हो, बराच वेळ या बाजारामध्ये मी फिरतोय आणि बरंचसं बाजार मस्तपैकी बघूक मजा येईल. पाऊस पडता पण त्या पावसात सुद्धा कष्टकरी आपले वस्तू घेऊन विकूक बसलेले आहेत आणि गिरायका सुद्धा हळूहळू येतात, कारण आमचे जे कस्टमर आहेत ते आता पाऊस पडल्यामुळे थोड्या उशिरा येतात. पण अं, ह्या अं, पावसातलो बाजार तुमका बघूक Mithbavचा नक्कीच आवडलो असत. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती असत. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.